मिरज तालुक्यातील बुधगाव येथे श्री सिद्धेश्वर ज्योतिर्लिंग आणि हनुमान यात्रेस मोठ्या भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली आहे. ही यात्रा सलग 5 दिवस चालणार असल्याने विविध कार्यक्रमांचे आयोजन यात्रा कमिटीच्या वतीने करण्यात आले आहे. या यात्रेमध्ये कोणतेही अनुचित प्रकार घडू नयेत म्हणून यासाठी श्री सिद्धेश्वर यात्रा कमिटी आणि सांगली ग्रामीण पोलीस प्रशासनाच्या वतीने पोलीस मित्र आणि यात्रा कमिटी सुरक्षा पथकांची नेमणूक करण्यात आली आहे. तसेच सुरक्षा पथकामध्ये 50 तरुणांनी सहभाग घेतला. या पोलीस मित्र आणि सुरक्षा पथकांना सांगली ग्रामीणचे पोलीस निरीक्षक प्रदीप कुमार जाधव यांच्या हस्ते टी शर्ट वाटप करण्यात आले. यावेळी यात्रा कमिटीचे अध्यक्ष रामदास पाटील, उपसरपंच दिलीप तारळेकर, माजी ग्रामपंचायत सदस्य बटू पाटील, शेखर पाटील, सुरक्षा पथकांचे प्रमुख अर्जुन पाटील, प्रदीप पाटील, सुदर्शन पाटील, अमोल पाटील, निलेश संगपाळ, उमेश पाटील, रोहित पाटील, श्रीधर पाटील, अवधूत पाटील आदी उपस्थित होते.
सुरुवात झालेली आहे. यात्रेमध्ये मनोरंजन, समाज प्रबोधन, त्याचबरोबर सांस्कृतिक धार्मिक कार्यक्रम आजपासून चालू होत आहे. आज यात्रेचा पहिला दिवस आहे. आज संध्याकाळी 9 वाजता, सकाळी पूजा झाल्यानंतर संध्याकाळी 9 वाजता पालखीचा, त्याचबरोबर ढोलाच्या स्पर्धा आहेत. तसेच समाज प्रबोधन म्हणून हनुमंतराव कराळे पाटील यांचं एक व्याख्यान आहे बुधगाव नाका इथे. त्याचबरोबर उद्या दुपारी 4 वाजता म्हैस पळवणे व रेडूक पळवणे याच्या शर्यती आहेत. त्याचबरोबर संध्याकाळी 9 वाजता शाहीर सम्राट बापूराव विभूते यांच्या चिरंजीवाचा पोवाड्याचा कार्यक्रम आहे. तिसऱ्या दिवशी दुपारी 4 वाजता कुस्त्याची जंगी.